कवापासून मित्र झाला?
आम्ही सांग.
काय झालं? ए, नीट बोल रे, मा सासरा आहे.
मग तुला तेच म्हणलो, सांग असं. ओ बाबू.
हं?
हो, पण मी काय केलं? तुम्ही मला का मारवले?
काय करा?
सांग.
ए, तू इकडं कुठं सरकून आला? मला काय मार खाऊ घाली तू काय?
घरात काय आहे तुझं काम?
मार खाला म्हणजे तू मला मार खायला बोलवले.
तुझ्या घरात काय काम आहे सुनापाशी? काय काम आहे सुनापाशी?
अहो मामा, मीच बोलिल.
थांब थांब थांब, माझ्या सुनापाशी काय काम आहे? काजल, काजल,
हा मामा.
अरे पाणी बी नाही आणायचं काय तुला? काय मला चिरिंद्र काय कोणच संग बोलत राहते एवढा टाइम फोनवर?
काय नाही बाई, बहिणीचा फोन आला होता मामा.
मी पोराला सांग ना.
काय सांगत आहे आता?
मग तो तो पाठीचा करतो दीड, मग तू येते मामा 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 करीत पळत मग माग.
मग आता तुम्हाला नाही आवाज द्यायचा तर कोणाला द्यायचा?
अरे मग तू काय करते सारखी फोन बोलत नाही?
काय बरं, किती कोडीचे तुम्ही, तुम्हाला पाणी प्यायचं नव्हतं.
अरे इतका तंबाखू खाली, मला ते विचारायचं होतं तुला.
काय?
कोणा संग बोलत होती फोनवर?
मी बाई मा बहिणीच फोन आता.
हं? लय बरी का तू वाटते ती बरीच का काय चटणी करते?
काय?
हा?
काय?
आता बरीच तू मोका घेते का फोन मध्ये?
बहिणी संग मुका घ्यायचं कसं आहे आता? काय झालं तुझी भावाला? आता बहिणीचे आई बाप ते गेले वर. हा हा, आता दुसरं कोण आहे मला?
नाही ते तर आहेच आहे म्हणा, पण ते मला आहे ना तुझ्या अलीकडे आता वागणीच पटून नाही राहिली. पहिली लय ठेप तुझी
पण मामा, मा नवऱ्याला माझ्या आवडायचं ते आवडत आणि तुमचं काहून दुखत मग?
काय? अरे तो घरी नाही, तो घरी नाही, घरी जर राहतो तो कामाला जातो बिचारा, 6-6 महिने घरी येत नाही.
पोट मग जातो तर काय माझ्या एकटीसाठी जाते काय ते कामाला?
त्याचा फायदा तू उचलू नको.
नाही तर काम करीत आहे, माझ्या एकटीसाठी करीत या, त्याला खायला प्यायला लागत नाही.
हो, घरात स्वयंपाक लक्ष नाही का, सासरा काही टाइम चहा नाही का, जेवण नाही, सारखी फोन सारखी फोन. तो जर आले नाही ना, तो फोनच फोडेल आहे मी.
मा फोन फोडायला लावशान तुम्ही?
हा.
आणि मग मा फोन फोडल्यावर तुम्ही मला घेऊन देणार आहे काय?
हा? अरे मग तुला काही आहे का नाही काही ज्ञान यार?
हा
परपंच तुमचा, संसार तुमचा.
मामा, हो आहे.
मी म्हशी वळीच होईना, कसं का होईना, म्हशी बांधल्या बांधल्या लगे मला पाणी चहा पाहिजे.
आपल्या नाही वळती, तुम्ही त्या ठकीच्या म्हशी वाढायला जाते, नका कौतिक सांगू मला.
ठकीच्या म्हणजे ठकीच्या दोनच आहे, आपल्या चार आहे मग आता.
तिच्या दोन आहे म्हणून तर ते चार आणल्या तुम्ही. आधी तुम्ही तिच्याच दोन वळीत होते.
अरे काय बोलत आहे, काय चालत तू मला ही वागणी पटत नाही भाभी.
आणि ते सांगू तुमच्या लेकाला काय सांगायचं ते सांगा, पण या मामा फोनला मी हात लावून देणार नाही मी.
हं? ना का?
हा, खायचं असेल तर खायचं गपचीत राहायचं असेल तर दीड भाकर भेटते ना सकाळ संध्याकाळ, तेवढी खायची आणि गपचीत राहायचं.
हा, इष्टक माझ आहे, घर माझ आहे, माझ्यावर बाप खपणार नाही जेवायला.
असू द्या, असू द्या, रुबाब कापणार नाही. नाही मग मी बी सून आहे तुमची, मला बी चालणार नाही हे असं बोललेलं.
हा हा, काढू दे काढू पोरे माग तुला.
हा, काढून द्या, मी तर वाट पाहू राहिले.
हा बरं बरं, ज्या दिवशी दिवस येईल त्या दिवशी तुला सांगाल काय आहे मग.
हा, काय सांगायचं पाहिन मी. मी चालले झोपायला, वा तिकडे.
अरे बारे भाकर बांधित का नाही?
हे रिकामी नाही बांधायला,
तसे जाऊ का माशी घेऊन मग?
जा घेऊन.
आयशी आवदासाठी आवदासाची लई बेकार.
बाई काय बाई या सासरा बाई मामुळा उठला बाई. हा याला तिकडे त्याचं काळ पांढरं करता येत नाही का? उठत सुटत मलाच काम सांगतो, उठत सुटत मलाच काम सांगतो. मी नेमकं म्हणजे याची सून म्हणून आले का मोलकरीण म्हणून आले? हा मला नडलं खेटर आडलं. मी रिकामी नाही याचं काम करायला. मरू तिकडं सारखं म्हणे कोणा सांग बोलते, मी कोणा सांग बोलन, याला काय घेणं आहे? मध्ये कुजबुज कुजबुज करते. आता ते यांच्या रिशवर अजून करीन मी. हा मला नावाची कवी म्हणते. हॅलो.
हॅलो.
हा सागर कुठे आहे रे?
काय ग गावात आहे, बोल ना.
गावात आहे वय. काय करतोय? म्हशी वळायला गेला काय तू बी?
ए म्हशी वळतो का मी? कंपनीत कामाला लागलो, तुला माहित नाही का?
कधी लागला?
हा मग मला 3-4 महिने झाले कामाला लागून.
हम्म? हा का?
मग
बरं मी काय म्हणते, सासरा गेलाय माझा म्हशी वळायला.
बोल ना. हा हा
ठकीच्या 2 आहेत आणि माझ्या 4 आहेत.
हा मग मग मी जाऊ का वळायला मग आता?
हा अरे रताळ्या ते तुला ते नाही म्हणत मी, तुला म्हणलं माझा सासरा गेला मग आता घरी कामाचे, मग राज्य कोणाचं?
मग
आपल्या दोघांचंच.
हा हा ना.
हा मग काय कधी येतो?
कधी येऊ सांग, लगेच येऊ का?
तुला येऊशी वाटत नसेल तर नको येऊ बाई, मग काय बळजबरी नाही बाई.
ए नाही नाही काय, लय दिवस झालो तुला भेटलो नाही, काही नाही.
हम्म
लय दिवस झालो भेटलो नाही तुला मी.
हा का?
तुझी लय आठवण येत होती, पण काय आता म्हणला तू काय आता नाव लगेच आलो मी.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, चालेल ये मग. ठेव मग.
हा ठीक आहे.
पाहू बाई आता कधी येतो काय येतो, तोपर्यंत चल थोडा आराम करीते बाई. सकाळपासून 6 पासून उठते तर नुसतं काम काम माग लागेल बाई मला.
वाजू नको. दे. वाजू नको, आवाज येतो मध्ये.
काजल
हा आला का?
काय ग बोलवलं मला तू?
लय पटकन आला बाई. हा
अगं तुझ्या घराच्या पाठीमागच होतं ना.
इकडंच होता का? मग काय तू काय माझ्या घरावर काय टक ठेवितो का काय?
ए सर का म्हणते बोल ना.
काय नाही बाबा, एकदम निवांत झालंय. मी म्हणलं सासरा नाही तर बोलो गप्पा चप्पा करायला.
मला वाटलं काय करायला बोलते काय.
काय करायला बोलितो तुला आता?
हा
काय करायचंय? एवढं माझं आता वाईना मा घरातलं वाईना. हा तुला काय करायला बोलू मी? बोलायला तुला बातचीत करायला.
म्हणजे असं आहे का?
कर मग
म्हणजे तुला करमत नसल्यावर आम्ही टाइमपास आहे का तुझा?
टाइमपास काय?
मग
माझा तू मित्र आहे जवळचा, मग तुला बोलावलं नाही काय झालं?
मग तू काय म्हणे राज्य आपलंच आहे ना, असं न तसं न मग आता
बोलायचं आलं मग आता मी माझ्या सासरे समोर त्या संग बोलू शकते का?
हा मग
तशा म्हणजे मी माझा सासरा घरात असल्यावर, मानावर घरात असल्यावर त्या संग करू शकते का?
पण आता घरात कोणीच नाही, चाल ना करून मग.
काय
काय करीत त्याला?
काय करायचं?
हा?
काय?
म्हणजे असं विसरली तू?
ए, जाय रे बाबा, ते तवाच होतं आपलं, आता काही नाही करायचं.
तुझा मूड नाही का आज?
माझं मूडच नाही. सकाळी सकाळी सासऱ्याने डोकं लावलं ना मला.
तुझा नवरा नाही 2-4 दिवसापासून.
2-4 दिवसापासून नाही, 6 महिन्यापासून तर कामाला जायला तिकडं.
6 महिन्यापासून.
तिकडे आली होती तो मशनी. हा.
मग तुला बरं त्याच्याशी तुला कर म्हणून मला बोलायचं.
करमून घेतलं मी, करमून.
मग मला बोलायचं ना, मी नसतो आला का मग करायला?
काय ना? काय?
हा.
काय?
तुला मदत.
नको, बोलला तेवढंच लय झालं. मला नाही करायची मदत बिदत कोणाची नाही, कोणाकोण मदतही करून घ्यायची नाही मला.
का बरं? जाऊ दे मदत, पण तुझं माझं प्रेम,
तुलाही धरीतो बाई गाचा गच, मला लय राग येतो.
तुझं प्रेमच नाही का माझं बरं का?
होत तवा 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 लग्न नाही केलं, तुझं लग्न केलं.
सुन बाय,
आ.
छत्री कुठे माहिती? छत्री, छत्री पोत.
सर तिकडं जरासं का आता.
हा कोण आहे?
आपल्या शेजारचा पक्क्याचा पोरगा. बसा ना. काय ना आले तुम्ही?
ते बाबूरावचा मुलगा आहे मी.
पक्क्याचा सांग हे, बाब्याच्या घरी जाईन तो भांडायला, बाब्याचं घर माहिती आहे त्याला.
हा.
काय?
काय नाव आहे तुझं?
हा.
काय नाव आहे?
सागर.
काल आला?
झक मारायला सागर सांगितलं का?
जाऊ दे ना, आपलं काय आम्ही बसलोय.
काल आला तू?
हा.
काल आला?
हा, का आला आलं म्हणजे?
म्हणजे आता मा माणसानी घरी यायचं नाही, मा मित्रांनी घरी यायचं नाही, मा नातेवाईकांनी घरी यायचं नाही, मा बहिणी नाही घरी यायचं नाही, याच्या मड्यावर घालायचं सगळं.
मित्र आहे का?
हा, असं.
तू
हम्म.
कवापासून मित्र झाला?
आम्ही सांग.
काय झालं? ए, नीट बोल रे, मा सासरा आहे.
मग तुला तेच म्हणलो, सांग असं. ओ बाबू.
हं?
हो, पण मी काय केलं? तुम्ही मला का मारवले? ऐ, सांग.
काय घरात
ए, तू इकडं कुठं सरकून आला? मला काय मार खाऊ घाली तो काय?
हा, मार खाला म्हणजे तू मला मार खायला बोलवले.
घरात काय आहे तुझं काम? तुझ्या घरात काय काम आहे सुनापाशी? काय काम आहे सुनापाशी?
अहो मामा, मीच बोलिल.
थांब थांब थांब, माझ्या सुनापाशी काय काम आहे?
ओ.
चल होत होत.
अय, आय, सांग काय ते सांग ना.
हं?
मी काय सांगू? अहो मामा, मीच बोलिल त्याला.
म्हणजे असं आहे का?
तो बोलवले,
तिनेच बोलवलं मला.
आ!
तो बोलवले ना? हं? तू जगत नाही मा परत हातून आता. तू ये ना रे का?
ओ.
साधारण काऊन पण तुम्हाला हात पाय धुवून माग लागला तरी.
तू ही चॅटिंग चालू राहते काय? ही तुझी बहीण आहे म्हणजे तू कोणी नवरा आहे का?
ओ, तुम्ही ना तिला काय म्हणू नका बरं, तुम्हाला आता सांगतो. नवरा नाही, नवरा नाही, 2 मिनिटं ऐकून घ्या.
तिचा नवरा आहे का तू?
अय, सांग समजून बरं का, मी माझं
तिचा नवरा आहे का?
काय सांगू? अरे बाबा, तो बाबा डोक्यात
तिचा नवरा आहे का?
हा असं मला आहे ना डोकं लावत नाही, आता सांगू तुम्हाला.
नाहीये.
तू काय करशील? काय करशील?
काय करशील म्हणजे तुमच्या पोरासहित तुम्हाला मारे ना, तुमच्या पोरासहित हा
काय करशील? हाय, कोणता मग धमक्या देतो काय?
म्हणजे काय तुम्हाला नवऱ्याला मारशील बाई?
धमकी देतो. मग हे तुम्हाला एक सांग ना मग समजून, गच्चे धरते कळत नाही का?
धमक्या देतो, धमक्या देतो, आमच्या घरात येऊन धमक्या देतो काय?
ए मामा, तुम्ही त्याचं धरू नका ना.
हा,
मग लेट हम्म?
माझा का धरीता तुम्ही? निघ म्हणजे
काय काय तुम्हाला काय म्हणजे
तुम्हाला यासाठी बोलवलं का?
हा?
हे तो सासऱ्याला मारायला बोलवलं का?
करायला बोलावलं होतं
बहीण बहीण
हा.
बातचीत.
तो फोन करता का?
बातचीत ना.
हो, तिने मला करायला बोलवलं होतं.
तो फोन करता करायला मग केलं का?
हा, करीतच होतो.
बोलणं चाललं केलंच नाही, सुरूच करायचं तेवढं तुम्ही टपकले मधी.
हा, आम्ही बोलणं करत होतो एकामेकासंग, काय चालू आहे, काय नाही, त्यासाठी आलतो करायला.
मी काय मेलो होतो का?
का बरं?
मला बाहेर काढून देते, मला बाहेर काढून देते, याला घरी बोलून घेते का?
मग काय मी तुमच्या संग करणार आहे का?
का मा पोरला फोन करतो ना?
मग हो, फोन ना करू, ऐका, फोन ना करू. तिला मारीन तो, दोन मारीन.
काय हा कोणला मारते ना?
तिला मारीन तो. तुम्हाला क्वार्टर क्वार्टर पाहिजे होतं ना?
हा क्वार्टर म्हणजे ते क्वार्टर पाहिजे, एक क्वार्टर पाहिजे तू रोज माघारी येत आहे.
क्वार्टर पाहिजे होतं ना? क्वार्टर पाहिजे होतं ना? का मारीत?
मी इंग्लिश पाहतो, इंग्लिश.
इंग्लिश पाहिजे होतं बस.
तू बाहेर निघतो का?
पैसे देतो तुम्हाला.
बाहेर निघतो का?
या बा, तुम्हाला क्वार्टर पाहिजे तो काही म्हणू नका, तिला काही म्हणू नका.
मला मात्र समजू नको, तुझ्या जागी मी दहा खाई दा.
तुम्हाला काय म्हणतो, क्वार्टर पाहिजे तो, तिला काही म्हणू नका. तुम्हाला क्वार्टर पैसे देऊ का? तुम्ही बाहेर क्वार्टर आणा जाता तुम्ही, पैसे देतो तुम्हाला.
तू बाहेर निघतो का? बाहेर निघतो का?
अहो, पैसे देतो
बाहेर निघतो का तू? शिस्तीत शिस्तीत बाहेर निघतो का?
तुम्हाला. काय घे, काय
जाय बाबा, जाय ना.
शिस्तीत बाहेर निघतो का? बाहेर का जाऊ लेक लेक बाहेर.
जातो जातो जातो, 2 मिनिटं. हॅलो, कॉल करा.
हा.
कॉल कर मला, फोन कर.
हा हा, तू जाय आता, इकडचं शांत मी करीते.
काय ग?
काय झालं मामा?
तो का फसतो तिथं घरी?
बसा ना खाली, बसा ना. ऐका ना मामा, मी काय म्हणते, तिथे बसा तसं.
का बस का
अहो तो आहे ना, म्हणजे मा बहिणीचा बॉयफ्रेंड आहे तो.
तुझ्या बहिणी
बॉयफ्रेंड म्हणजे झिंगाट चालू आहे द्यायचं.
तुझ्या का मुख्य गेला होता का?
माय कायला मुख्य घेईन मा बहिणीचे सोडून. तर मला म्हणे तेवढी त्या बहिणीचं मा लग्न लावून दे म्हणे. हा, पण त्याला म्हणलं त्या बहीण तू मा बहिणी जेवढा हात पाय धुवून काय मागं लागला म्हणलं.
हॅलो, तुझ्या बायकोचे सगळे उघड बाय
मामा पाया पडते, ऐका ना, तुमच्या पाय नाही ना, तुमच्या पाया पडते.
Bye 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 bye, कशी मावर मला फोन धरती.
एक मिनिट, एक मिनिट मामा, ऐका ना तुम्ही.
थांब थांब, मला फोन करते, फोन कर दे.
नाही, तुम्ही ऐका ना. तुम्ही जे म्हणशाल ते करीन, तुम्ही जे म्हणशाल ते करीन.
मग तू येतो, तू लपड का बसून
7 वर्ष आले.
7 वर्ष झाले.
हा.
काही पडला का तुला?
नाही, तो 6 महिने घरी येत नाही ना मामा, 6 महिने घरी येत.
काही पडला? हा हा तुला दमले का ते? का दमले का नाही तुला?
पण तुम्ही जे म्हणशाल मी ते करायला तयार आहे ना आता.
हा हा अबे तो परत दिसला तर तो मोडदा गाडी मोडदा.
नाही,
करू का ना पोरला फोन?
नका करू, नका.
हा तो दिसला का परत?
नाही दिसणार.
तो फोन कुठे गेला?
मी माझं सगळं दाखवेन.
तो फोन जमा करून देतो.
आज जमा करा तुम्ही, माझ्याकडे दुसरं आहे. म्हणजे मी नाही बोलणार आता कोणाशी, नाही बोलणार.
आणि जर बोलली मग तो जर दिसला ना त्याला काय म्हणणार नाही. तुला लावण्या चालेल लावण्या आता मी.
मामा तुमच्या चड्डीची शपथ, मी बोलणार नाही बस.
आणि आता एवढं पुढं मला जेवण खावण टाइम होता टाइम हो.
टायमावर करीन मामा स्वयंपाक पाणी.
तुला ना तुला मग शिवाळ्याची ड्युटी तू घरी ठेवायच्या लायकीची नाही राहिली.
मी टाकीचे वाळणार नाही.
या आईचे अवदसाचे अवदसाचे मला तिकडे काढू देती. तू हे नगरी चालू का घरामध्ये?
आयला आयडिया मस्त आहे. म्हणजे मी म्हशी वाळायला जाईन, तिकडे तिकडे सागऱ्याला भेटन. आय हाय.
मामा, उद्यापासून काय ना, मी आजपासून जाते ना म्हशी वळायला लगी.
हा, मग तो लेख बरं म्हशी तुमचा वळायला मी आणि मला रानात करता गुलू गुलू घरी गोष्ट करता काय?
हा. हा. जाते मी आता.
वट या सून ते सून तर पोरेला पोरे सर्विस तर काढून दिला आणि तिच्या घरात ये नखरे चालले. आता म्हशी मी जे लांब होते आठवडा तिकडेच म्हशीला म्हशी मागे तर काही ते नखरे का तिकडेच कुठे धरून मला हे स्वस्त नाही सुनो आता.